जय जवान. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गणेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
काय सांगाल, अ, चार दिवसापासून बच्चूभाऊ कडू यांचं अ, अन्नत्याग उपोषण चालू आहे, काय कारणास्तव आणि कशामुळे?
या नामदार बच्चूभाऊ कडूंनी हे चार दिवसापासून अमरावती येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर इतर मुद्द्यासाठी अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे. त्याचबरोबर अ, चांदवडचे भूमिपुत्र गणेशभाऊ निंबाळकर हे सुद्धा त्यांच्याबरोबर बसले. यांच्या सर्वांना पाठिंबा म्हणून आज चांदवड बंदची हाक दिली होती. त्यामध्ये सर्व चांदवडवासियांनी स्वतःहून बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या ब- चांदवड बंद हा सक्सेस करण्यात आला आहे. तरी त्यांचा आम्ही धन्यवाद करतो चांदवडवासियांना.
नाव काय?
हरसिंग टोके, देवा तालुका प्रहार जनशक्ती पक्ष अध्यक्ष.
सांगाल आजचं या अ, बंदच्या आंदोलनाच्या संदर्भात?
शेतकऱ्यांसाठी माननीय बच्चूभाऊ कडू, त्याचप्रमाणे या NASHIK जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रहारचे गणेशजी निंबाळकर गेल्या चार दिवसापासून अन्न त्याग त्याग उपोषण करताय, म्हणून त्यांना पाठिंबा म्हणून आम्हाला माहिती आहे आम्ही त्या चार दिवस अन्न त्याग करू शकत नाही, पण आम्ही इथं या ठिकाणी संपूर्ण चांदवडचे बाजार अ, व्यापारी असोसिएशन असेल किंवा हॉटेलधारक असेल, सर्व जे काही बाजारपेठ असेल ती सर्व स्वतःहून बंद करून आम्ही सगळे आता प्रहारचे परिवार व अ, शेतकरी परिवार हे सगळे या ठिकाणी निरीक्षण केलं तर स्वतःहून सगळ्यांनी दुकानं बंद करून बच्चू बोला गणेश बोला पाठिंबा दिला या ठिकाणी.